सोलापुरातून मुंबईकडे जाणाऱ्या आजच्या पहिल्या फ्लाईटचं हा व्हिडिओ आपण पाहतोय. 4 वाजून 20 मिनिटानं सोलापुरातून 72 आसनी हे स्टार एअरचं विमान मुंबईकडे झेपावलं आहे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.